Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
कैलासवासी अप्पासाहेब बुवाजी रामभाऊ पाटील यांच्या पुण्यतिथीनिमित्ताने अखिल भारतीय लोणी मराठा समाजाच्या समाज मेळाव्याचे आयोजन आज चंदनपुरी येथे करण्यात आले. समाजातील प्रत्येक घटकांचा समावेश करण्यात आला होता. नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार इतर जिल्ह्यामधून समाज बांधव उपस्थित होते. समाजामधील गुणवंतांचा, विद्यार्थ्यांचाही सत्कार व गुणगौरव सोहळा संपन्न करण्यात आला. समाजामधील अभ्यासक आणि प्रमुख व्यक्तींनी मार्गदर्शन केले. प्रमुख उपस्थिती राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे, नाशिक ग्रामीणचे पोलीस संचालक बाळासाहेब पाटील, माजी पोलीस आयुक्त दिघावकर सरकार साहेब, रावल दोंडाईचा संस्थान धुळे समाजाचे अध्यक्ष विनोद बापू शेलार, उपाध्यक्ष पंडित बागुल, सचिव मनोज शेलार, UP Patil sir यांची प्रमुख उपस्थिती लाभली होती. मेळाव्याचे आयोजन सतीश बुवाजी पाटील यांच्या प्रयत्नाने समाज मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी योगेश साबळे, मुंबई.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.